समाज के जो लोग हैं, सभी नेताओं को बॉयकॉट कर रहे हैं। आपके बारे में भी कहा गया कि आप गांव में गए तो किस तरह से बाकी सब नेताओं के साथ भी।
इसमें सच्चाई नहीं है और चुनाव के दौरान इस विषय पे काफ़ी चर्चा हुई है और मैंने मराठा आरक्षण के बारे में जितना भी काम मौजूदा शिंदे सरकार ने किया है उसके बारे में मैंने पूरे तफसील से बयान किया है और काफ़ी हद तक जो कन्फ्यूजन था या जो गलतफहमियां थी वो दूर हो गई है और मुझे लगता नहीं ये इशू आरक्षण तो मिल गया है मराठा समाज को, 10% रिजर्वेशन मिल गया है। जो हमारे कुणबी जिसके पास दाखिले थे उनको भी सर्टिफिकेट मिले हैं ओबीसी के, और अभी मामला रिश्तेदारों का है, वो अभी ऑब्जेक्शंस पे सुनवाई होने के बाद ही तय हो जाएगा। तो काफ़ी हद तक मेरे ख्याल से इशू रिजॉल्व हुआ है और अन्य कोई चीज़ें सामने आती है तो ज़रूर उस पर भी हम ध्यान देंगे।
सर, मराठी.
सर, 50 साल में पहली बार, 50 साल में पहली बार ऐसा हो रहा है कि चौहान फैमिली कांग्रेस के चिन्ह को ना वोट करके पहली बार किसी और चिन्ह को वोट करने जा रही है।
मैं वोटिंग के बारे में कहीं कुछ नहीं बोलूँगा क्योंकि वोटिंग एक सीक्रेट बैलेट है, तो सीक्रेट बैलेट में मैं क्या करूँगा ये आपको क्यों बताऊँ मैं।
सर, मराठीत सगळ्या ह्याच्यानंतर आज अखेर मतदानाला सुरुवात झाली आहे. सहकुटुंब तुम्ही मतदानाला जात आहे, काय नेमकी प्रतिक्रिया?
नाही, दर 5 वर्षाला देशाची लोकशाही प्रबळ झाली पाहिजे, मजबूत झाली पाहिजे, मतदानाचा हक्क सर्वांनी बजावला पाहिजे. आम्ही लोकांना सांगतो, निश्चित आम्ही पण तेच पाळलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान करावं असं आव्हान मी Nanded लोकसभा मतदारसंघातील लोकांना करेनच. अन्य ठिकाणी ते मतदान होत आहे, राज्यामध्ये अधिक मतदान व्हावं, आपल्या मतदानाचा हक्क लोकांनी बजावला पाहिजे आणि लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपलं योगदान त्यांनी दिलं पाहिजे.
सर, इतके वर्ष तुम्ही Nanded मध्ये
सर, पहिल्या फेजचा अनुभव जर बघितला तर मतदान खूप कमी झालं होतं. मग त्याच्यात आणि
असं आहे की उन्हाळा असल्यामुळे दुपारच्या वेळेस मतदान कमी व्हायची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं काळजी घ्या, मतदान जेवढं 1 वाजेच्या आत जेवढं जास्त होईल तेवढं चांगलं, कारण दुपारी कदाचित उन्हामुळे त्याचा निगेटिव्ह इफेक्ट होऊ शकतो. पण मला वाटतं की लोक उत्साहित आहेत, मतदानामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.
सर, इतकी वर्ष तुम्ही Nanded मध्ये काँग्रेससाठी काम केलं, काँग्रेसला मतदान केलं, आता तुम्ही भाजपमध्ये आहात. तुम्हाला येत्या काळात विजयाचा किती विश्वास आहे?
पहिलाच टप्पा.
कारण भाजपसाठी तुम्ही
लोकांवर सोपवलंय, इलेक्शनचा प्रचाराचा वेळ संपलेली आहे, त्यामुळे आता या विषयावर काही बोलायचं नाही. अभी आगे आगे देखिए होता है क्या, मतदान होईल आणि नंतर निर्णय समोर येईल 4 जूनला. 4 जूनला.
सर, एक परत तो एक मराठा जास्त एक मोठी नाराजी होती, असंतोष होता, तो तुम्हालाच नाही तर सगळीकडेच त्याचे इम्पॅक्ट खूप पाहायला मिळाले.
ठीक आहे ना, ठीक आहे.
तर त्या संदर्भात नेमकं काय भूमिका, जसं तुम्ही आता
नाही, मला वाटतं की हे जे काही नाराजी दिसते आहे किंवा वाटते आहे त्याला मला वाटतं नीट समजून सांगितलं तर बरेचसे विषय लोक समजून घेतात असं माझं मत आहे आणि गैरसमज दूर होतो.
तर फार्मर्स डिस्ट्रेसचा पण मुद्दा तुमच्या प्रचारामध्ये पण जाणवला होता, युवा बेरोजगारांचा मुद्दा पण आला होता आणि एक महागाईचा मुद्दा होता आणि या सगळ्या मुद्द्यांमुळे थोडा डिस्ट्रेस आपल्याला जाणवतो आहे या सगळ्या भागामध्ये. तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता आज मतदान होत असताना या मुद्द्यावर?
मी आज कुठलंच भाष्य कुठल्याच गोष्टीवर करणार नाही आणि मतदान चांगलं होईल अशी अपेक्षा करतो. बाकी 4 जूनला कसला परिणाम कशावर झाला लक्षात येईलच.
Ashok Chavan यांची प्रतिष्ठेची निवडणूक अशी चर्चा सर्व Nanded
प्रतिष्ठेची निवडणूक तुम्ही करून ठेवलेली होती.
कारण उमेदवारापेक्षा सर तुमची खूप जास्त चर्चा सगळीकडे होते.
लोकसभा मतदारसंघात आहे. तुमच्या नावाची चर्चा जास्त आहे उमेदवारांपेक्षा.
असं आहे, मी ज्यावेळेस इलेक्शनच्या मैदानात उतरतो त्यावेळेस मी मेहनत घेतो आणि माझ्या कार्यकर्त्यांसाठी, सहकाऱ्यांसाठी जेवढी मेहनत स्वतःकरता घेतो तेवढीच मेहनत माझ्या म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांच्याकरता घेतो.
हा,
त्यामुळे मी चर्चेत राहणं स्वाभाविक आहे आणि चर्चा तो होगी, उसमें काय आहे.
पण तुमच्यामुळे उमेदवार एकदम निर्धास्त झालेत असं म्हणायचं?
तुम्ही
तुमच्यामुळे उमेदवार निर्धास्त पण झाले आणि तुम्ही उमेदवारापेक्षा जास्त कष्ट घेतले, गाव पाडा तांडा कुठला
एकदम निर्धास्त झालेत असं म्हणायचं? अगदी 50.
मी लोकांमध्ये राहणारा माणूस आहे, कार्यकर्त्यांमध्ये वावरणारा माणूस आहे.
सोडला नाही.
अनेक वेळा मला यश आलं, कधी कमी पडलो असेन, परंतु मी लोकांची साथ सोडलेली नाही आणि लोकही माझ्याबरोबर राहिलेली आहेत.
या निवडणुकीच्या
तर तुमच्या अनेक छोट्या मोठ्या सभा ग्रामीण भागातल्या गावांमध्ये झाल्या, तुम्ही तांड्यांवरती सुद्धा गेलेले आहेत, छोट्या छोट्या सभा सुद्धा केलेल्या आहेत. मात्र तुमच्या विरोधातले महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी कोणी मोठा नेता Nanded मध्ये आलेला नाहीये. नाना पटोले आले होते, मात्र कुठला नेता आला नाही.
आता
त्याकडे कसं पाहता?
त्यांच्याकडे मोठे नेते आले, नाना पटोले हे मोठे नेते आहेत, त्यामुळे बघूया ना आता.
अजून कुणी आलं नाही असं म्हणतो.
कसं आहे, निवडणूक म्हटल्यानंतर नेते येतात, नेत्यांच्या येण्याने बराचसा फायदा होतो, लोक नेत्यांच्या भाषणाने किंवा त्यांच्या वक्तव्याने प्रभावित होतात. त्यामुळे सर्वच पक्षांनी आपापले नेते मैदानात उतरवले होते.
सर, एक वेगळा प्रश्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल एका मुलाखतीत सांगितलं की विरोधी पक्षातल्या उद्धव ठाकरे यांनी ठरवलं होतं विरोधी पक्षातले काही महत्वाचे नेते, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांना अटक करण्याची षडयंत्र जे होतं ते पूर्ण ताकदीनं सुरू होतं, कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यात अडवून. गिरीश महाजनच्या बाबतीत तर सभागृहात देखील एक मोठा खुलासा झाला होता.
नाही, मला यातली काहीच माहीत, त्यावेळेस मी काँग्रेसमध्ये होतो.
सर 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 या
पण सर तुम्ही सरकारचा एक भाग होता त्यावेळेला, महाविकास आघाडी सरकारचा भाग
त्यावेळी सरकारचा एक भाग होता सर.
निवडणुकीच्या विजयानंतर दिल्लीकडनं खास गिफ्ट तुम्हाला भेटणार अशी चर्चा आहे.
होता.
नेमकं काय गिफ्ट असणार आहे ते केंद्र?
कर्म किए जा फल की इच्छा मत करिए इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा इंसान.
Thank you.
Ashok Chavan यांनी ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची केली होती
भाभी, भाभी प्लीज, भाभी तू भी आ ना प्लीज.
हा,
असं बोलल्या जात आहे. Ashok Chavan यांनी ही निवडणूक भाजपसाठी खूप प्रतिष्ठेची केली होती असं बोलल्या जाते.
मी कुठली निवडणूक प्रतिष्ठेची करण्यापेक्षा म्हणत नाही, मी एक आव्हान म्हणून मी स्वीकारतो आणि आव्हानाच्या परिस्थितीमध्ये एकदा युद्धामध्ये उतरल्यावर युद्ध लढावंच लागतं, लढेंगे तो जीतेंगे.
बरेचसे भावनिक साथ तुम्ही लोकांना घातलेली, भावनिक साथही खूप दिली आहे तुम्ही लोकांना.
ताई,
माझे लोक माझ्यावर प्रेम करतात, मी लोकांवर प्रेम करतो आणि त्यामुळे माझ्या विनंतीला लोक मान देतात. हा माझा आजवरचा अनुभव आहे.
तर पण विजयाचा विश्वास किती आहे? कारण तुम्ही स्वतः एवढ्या ग्रामीण भागामध्ये जाऊन प्रचार केलाय भाजपसाठी, उमेदवारांसाठी.
असं आहे, आता प्रचाराचा वेळ संपलेला आहे, आपण लोकांना सोपूया.
ताई, ताई, प्लीज.
Just do
खरं तर तुम्ही दरवेळी साहेबांच्या अगदी स्थानिक मॅनेजमेंट पासून सगळ्या गोष्टींमध्ये असता. यावेळेस काही समीकरणं बदलली आहेत, मतदानाला जाताय, काय नेमकं आवाहन कराल सगळ्या मतदारांसाठी देखील?
लोकशाही आपल्याला वाचवायची आहे, मतदान करायलाच पाहिजे आणि हे आपला हक्क आहे आणि आपण हा हक्क बजावलाच पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना मी विनंती करते की सगळ्यांनी जाऊन मतदान करावं आणि <laughs>
धन्यवाद. चला.